नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. उद्या वर्षाची शेवटची अमावस्या आहे. उद्या तीस तारीख आणि उद्या वर्षातली शेवटची अमावस्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सोमवती अमावस्या आहे. आणि अमावस्या म्हटली की आपल्या घरातली नकारात्मकता, दरिद्री बाहेर काढण्यासाठी आपल्याला काही सेवा उपाय करायचे असतात आणि त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी सुद्धा अमावस्या समर्पित असते. या दिवशी आपल्याला पितरांसाठी सुद्धा काही सेवा, काही उपाय करायचे असतात. बघा, असं म्हणतात की अमावस्येला आपले पितर हे आपल्या दरवाजावर उभे असतात, त्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे असतात. पितृदोष जर आपल्याला असेल तर आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी, अनेक संकटांचा सामना करावा लागतो आणि पितृदोष हा सगळ्यांनाच असतो, फक्त तो काहींना कमी प्रमाणात असतो तर काहींना तो जास्त प्रमाणात असतो, म्हणजे प्रखर असतो. पितरांची सेवा आपल्या सगळ्यांना करायची असते, प्रत्येकाला पितरांची सेवा करायची असते, कारण की आपण आत्ता जे काही आहोत ते फक्त आणि फक्त आपल्या पितरांमुळे आहोत. म्हणून पितरांची सेवा आपल्याला करणं हे खूप गरजेचं असतं आणि जेव्हा त्यांची सेवा आपण करतो तेव्हाच आपण केलेल्या कुठल्याही सेवेचं आपल्याला शंभर टक्के फळ मिळत असतं. म्हणून सगळ्यात आधी देवांच्या सुद्धा आधी आपल्या पितरांची सेवा करायची असते. अमावस्या हा जो काही दिवस आहे हा आपल्या पितरांच्या सेवेसाठी सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी जे काही सेवा आणि उपाय करणार त्याचं फळ तुम्हाला तेवढ्याच पटीने जास्त मिळणार आहे. तर बघा, पितरांसाठी आपल्याला काय सेवा करायची आहे, मला मी दोन दिवसा अगोदर सुद्धा ही माहिती शेअर केली आहे, पण आज पुन्हा एकदा सांगते की तुम्हाला सकाळी उठल्यावर तुम्हाला पंचगव्य तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर पंचगव्य तुमच्या पूर्ण शरीराला लावून तुम म्हणजे उठण्यासारखं पूर्ण तुमच्या अंगाला लावून तुम्ही जर आंघोळ केली तर अतिशय उत्तम आहे. त्यामुळे आपल्या शरीरातली जी काही नकारात्मकता आहे किंवा किंवा तुम्हाला काही स्किनचे प्रॉब्लेम असेल ते सुद्धा त्याने दूर होतात. जर तुमच्याकडे पंचगव्य नसेल तुम्ही गंगाजल पण तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता. पंचगव्य अंगाला लावल्यावर तुम्हाला नंतर साबण लावण्याची गरज नाही. आता बघा, पितृदोष कमी करण्यासाठी किंवा पितरांच्या सेवेसाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि सोमवती अमावस्येला हा उपाय आवर्जून सगळ्यांनी करावा. ज्यांना प्रखर पितृदोष आहे त्यांनी तर आवर्जून करावा. उपाय काय करायचा आहे तुम्हाला आज बघा, आता अमावस्या उद्या सकाळी लागणार आहे. उद्या पहाटे चार वाजून एक मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे, म्हणजेच तीस तारखेला उद्या पहाटे चार वाजून एक मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे. तर ती एकतीस तारखेला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणून बघा, उद्याचा संपूर्ण दिवस अमावस्या आहे. तर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना काय करायचं आहे, तुम्हाला आज आज एकोणतीस तारीख आहे, तुम्हाला आज रात्री थोडेसे तांदूळ घेऊन तुम्हाला ते वाटीमध्ये भिजवायचे आहे पाण्यामध्ये घालून.
आणि उद्या सकाळी जेव्हा तुम्ही सुचिरभूत व्हाल तेव्हा तुम्ही ते तेव्हा तुम्ही जे काही तांदूळ भिजवलेलं जे काही पाणी आहे ते तुम्हाला तांब्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि त्याने तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. यामुळे आपला पितृदोष बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतो. पूर्ण मनापासून श्रद्धेने हा उपाय करा. त्याचबरोबर बघा, तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आपल्या पितरांना सद्गती मिळावी. बघा, जेवढा आपला हा जीवनाचा प्रवास खडतर आहे त्यापेक्षाही खडतर प्रवास म्हणजे मृत्यूनंतर असतो. ते शेवटी आपल्या कर्मांवर अवलंबून असतं की आपल्या मृत्यूनंतर आपला प्रवास जो आहे तो किती खडतर असणार आहे किंवा किती सोपा असणार आहे. तर आपल्या पितरांचा जो काही तो प्रवास आहे तो त्यांचा सुकर व्हावा किंवा त्यांना सद्गती मिळावी यासाठी आपल्याला त्यांची सेवा करायची असते. बघा, जेव्हा आपले पितर खुश असतील, त्यांना सद्गती मिळाली, आपल्या जीवनातले सुद्धा संकट, विघ्न जे काही असतील, जे काही अडचणी असतील ते सुद्धा सहजपणे दूर होऊन जातात. त्यानंतर बघा, देवपूजा करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण भिंतीकडे तोंड करून बसायचं आहे. खाली बसायला तुम्हाला आसन घ्यायचं आहे आणि आपल्या स्वामी चिंतेसेवेच्या पुस्तकामध्ये जे पितृस्तुती स्तोत्र आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. हे स्तोत्र जो कोणी व्यक्ती रोज पठण करतो आपल्या पितरांसाठी त्याला पितृदोषाचा कोणताही त्रास जाणवत नाही. खूप प्रभावी असं स्तोत्र आहे जे आपण रोज पठण करू शकतो आणि उद्या सोमवती अमावस्या आहे त्यामुळे आवर्जून सगळ्यांनी हे स्तोत्र पठण करावं. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. देव देवघर आहे ते तुम्हाला स्वच्छ पुसून वगैरे तुम्हाला घ्यायचं आहे. उद्या तुम्हाला तुमच्या घरातले जाळं जळमटं काढायचे आहेत. ही माहिती मी तुम्हाला आधी दिलेली आहे पण आज पुन्हा एकदा सांगते. उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर बघा, या सगळ्या सेवा करून झाल्यावर आता उद्या सोमवती अमावस्या आहे. सोमवती अमावस्या म्हणजे काय? जी अमावस्या सोमवारी येते त्याला सोमवती अमावस्या असे म्हणतात. त्या सगळ्यांच्या घरामध्ये महादेवाची पिंड असणारच आहे. तर आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर उद्या पाण्याने किंवा दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यामध्ये फक्त तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि अभिषेक करताना तुम्हाला शिवमहिमा स्तोत्र जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे किंवा नमः शिवाय ओम नमः शिवाय तुम्ही या मंत्रासुद्धा जप करू शकता किंवा महामृत्युंजय मंत्र या मंत्रासुद्धा तुम्ही जप करू शकता. त्या शक्तीनुसार तुम्हाला सेवा करून तुम्हाला भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे आणि आपल्या पितरांना सद्गती मिळावी, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावे यासाठी तुम्हाला भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की अमावस्येला आपले पितर आपल्या दरवाजावर उभे असतात आणि आपण जर त्यांची काही सेवा केली तर अर्थात ते आपल्याला प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि त्याचबरोबर रात्रीच्या वेळेस त्यांचा जायचा मार्ग हा खुला होत असतो. त्यामुळे तुम्हाला संध्याकाळी दिवा लावायचा आहे. आता दिवा कसा आणि कुठे लावायचा आहे ते बघा. तर तुम्हाला एक पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये तुम्ही तिळाचं तेल घालू शकता. तिळाचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्वयंपाकघरात जे कोणतं तेल वापरता ते तुम्हाला घालायचं आहे. दोन वातींची एक वात तुम्हाला बनवायची आहे आणि जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही स्वयंपाकघरातलं तेल वापरणार असाल तर तुम्हाला त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, लक्षात घ्या.
तर अशा पद्धतीने तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. आणि दिवा कुठे लावायचा आहे तर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला लावायचा आहे, दक्षिणेकडे तोंड करून, दक्षिणेकडे ती वात आली पाहिजे. अशा रीतीने तुम्हाला तो दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर, लक्षात घ्या, आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच तुम्हाला लावायचा आहे. दक्षिण भिंतीकडे तोंड करून तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. आणि दिवा लावताना मनामध्ये फक्त एकच प्रार्थना करायची की की आपल्या पितरांना सद्गती मिळावी, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावे, ते आपल्याला प्रसन्न राहण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. अशा रीतीने तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. बघा, ह्या सगळ्या सेवा करून आपला पितृदोष कमी होत असतो. जो पितृदोषाचा त्रास आपल्याला जीवनामध्ये भोगावा लागणार असतो किंवा जो भोगावा लागत आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये या सेवांनी, या उपायांनी कमी होतो. शंभर टक्के मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने उपाय करून बघा. पितृदोष जर आपल्याला असेल तर आपल्याला जीवनामध्ये कधीही यश मिळत नाही. अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. मुलामुलींचे विवाह जमत नाही किंवा त्यांच्या शैक्षणिक कार्यामध्ये त्यांना अडथळे येतात किंवा नोकरी संदर्भात अडथळे येतात किंवा संतान प्राप्ती होण्यासाठी किंवा कुठलेही काम घेतलं, हातात घेतलं की त्यात आपल्याला यश मिळत नाही, ते असंच वाया जातं. हे सगळे काही प्रॉब्लेम्स टाळण्यासाठी, हे सगळे जे काही अडचणी आहे आपल्या जीवनातल्या त्या टाळण्यासाठी, त्या दूर करण्यासाठी आपल्याला पितरांची सेवा करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि पितृदोष हा प्रत्येकाला असतो आणि पितरांची सेवा आपल्याला प्रत्येकाला करायची असतेच, तेव्हाच आपल्याला कुठल्याही सेवेचं शंभर टक्के फळ मिळत असतं. आपल्या आणि देवामध्ये सुद्धा पितर हे ठाण मांडून उभे असतात, म्हणून आपण केलेली सेवा, कधी कधी असं म्हणतात ना की मी कितीही सेवा करते तरी पण मला त्या सेवेचं फळ मिळत नाही. त्याचं कारण म्हणजे की आपल्याकडनं पितरांची सेवा घडत नाही, आपल्याला पितृदोष आहे. पितरांची सेवा आपण जेव्हा करतो तेव्हा पितर हे आपला मार्ग मोकळा करत असतात आणि मग आपण केलेली सेवा ही डायरेक्ट देवापर्यंत पोहोचत असते आणि आपल्याला त्या सेवेचं शंभर टक्के पूर्ण फळ मिळत असतं. हेच कारण आहे की आपल्याकडनं पितरांची सेवा ही घडलीच पाहिजे. तर तुम्हाला जे काही उपाय मी सांगितले आहेत ते आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. पण त्याचबरोबर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की आपल्याला कोणत्या सेवा उपाय उद्याच्या दिवशी करायचे आहेत ते सुद्धा आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो व्हिडिओ पण तुम्ही आवर्जून बघा. तर चला, आजच्या व्हिडिओ फक्त एवढंच होतं. झालेली सेवा मी सर्वांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.